So काय आता रूमवरून निघालो आम्ही. अं, रात्रीच्या वाजल्यात, रात्रीच्या नाही बोलू शकत, संध्याकाळच्या वाजल्यात सात, साडेसात. And guys, you can see the climate, एकदम चिल आउट क्लायमेट आहे. असं वाटतं आपल्या पनवेलला फिरतोय. सो आत्ता इथून आम्हाला जायचं आहे सेंटर सिटी सेंटर सिटी सेंटरला. आम्ही सिटी सेंटरच्या आसपास आहोत. तिथं समोर वाचत तुम्ही बो होर्डिंग आहे तिकडे, तिकडे लिहिलंय पॅरिस सेंटरला तो जाण्याचा मार्ग आहे, जवळच आहे, परंतु इथं भरपूर रोडवेज आहे, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला उन्नीस बीस होईल जायला. सो आम्ही डायरेक्टली विचार करतो की डायरेक्ट इथून उबर करून डायरेक्ट लोकेशनला पोचू. सो ते थोडं बेटर पडेल. Let's go. So guys, climate गरमी आहे थोडी, सो त्याच्यामुळे आमचे कपडे पण थंडे, म्हणजे गरम कपडे आहेत. थोडा गरमी वाटते, बट ठीक आहे. आता ॲक्च्युली आम्हाला रात्री जरा काहीतरी शोधायचं आहे, क्लब्स वगैरे. सो मला वाटतं की याला विचारावं. Bro, do you know any night clubs here, like
Night club?
in the night after ten eleven o'clock, which one are good to for party and all the thing?
Uh, good, I don't know the best.
Okay, but like, okay, no problem.
We can we can look for uh, Oh.
Google. Okay. भाईने आपल्याला दोन तीन लोकेशनची इन्फॉर्मेशन दिली. तिकडे तुम्ही रात्री नाईट आउटला जाऊ शकता. There are lot of clubs and all the things. So let's see how the things goes. So first time we are here in the Paris and I love it. Yeah, it's kinda uh, similar to some places of the London, but definitely not. Paris is completely different. Like if you notice the architecture here, it's completely different right here. So streets are different and the driving is left hand side. In London it is right hand side. Even in India it is right hand side. So that's good. Something new.
I'm not into all of that S and M shit. No leather spikes for me, but you can get your ass whipped. Limited time, skip the foreplay. I be a chocolate whopper, you can have this shit your way. Hope her head game's good. She looking exotic. Seven hour flight, she Euro erotic. London, Paris, France, Japan. Talk to me while we fuck, girl, I can't understand. Let's get to stroking, boning, moaning, rolling. Starting the afternoon, end up the next morning. Starting the next round, lick from my neck down. So she do do fellatio correct. Wow. I'll play monkey see, monkey do.
एक नंबर सीन गाईज. आता जरा वाटते कुठेतरी मी पॅरिसमध्ये आलोय गाईज.
आता वाटेल राजू. सो गाईज, पॅरिसमध्ये पोचलो आहे अँड बघू आता काय विषय आहे, कसं काय. सध्या मस्त क्लायमेट ते एक नंबर आहे, म्हणजे जरा खुश झालो. पब्लिक पण भरपूर आहे इथे, सो आम्ही पण एन्जॉय करतोय, पोरं वगैरे एन्जॉय करतात भरपूर. राजू दादाचे म्हणजे photoshoot, oh my God. Omkar Dada Patil, one of the professional cameraman, cinematographer, काहीतरी बोलताना त्याला माहिती नाही, but something like that. Guys, काही सीन आहे, दिल खुश झाला भाई आज लोकेशन बघून, मजा आ गया. म्हणजे जरा शांतता, काम, पीस. तुम्ही विचार नाही करू शकत की रात्रीचे वाजल्यात नऊ अँड लाईक समथिंग is असं वाटतं की मॅजिकल वाटतं जरा. मॅजिकल बोलतो ना आपण की फिलिंग एक्सप्रेस नाही करू शकत. पब्लिक सर्व शांत, आपल्या आपल्या लाईफमध्ये एन्जॉय करतायत. सो चांगलं आहे जरा, मस्त वाटतंय. So guys, this is called City of Love and भरपूर पब्लिक आहे आज, दाखवतो तुम्हाला. मजा आली आज. लाईक खूप लाईक मन झाले, विचार करतो तो पॅरिसला यायचं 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 आहे अँड समजत नव्हतं, बट काय एक्झॅक्टली करू शकतो काय नाही. आणि आज फायनली प्लॅन झालं अँड आम्ही निघालो आहे. बट सरप्राईज अजून संपलेलं नाही आहे. फक्त पॅरिसच नाही आहे, इथून आम्हाला अजून दुसऱ्या कंट्रीत जायचं आहे, अजून दुसऱ्या कंट्रीत जायचं आहे. सो नक्की गाईज, तुम्ही पुढचे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब झालंच पाहिजे. ठीक आहे. तर आपण असं भरपूर, मला तर असं म्हणजे पूर्ण वर्ल्ड टूरच मारायचं आहे. सो जर तुम्ही सपोर्ट केला तरच पुढं पॉसिबिलिटीज आहेत, नाहीतरी पण करू, बट तुम्ही सोबत असाल तर मला असं वाटेल की मी एकटा नाही फिरत, तुम्ही पण सोबत आहेत. सो करूया हंड्रेड पर्सेंट.
माझं चांगलं बेताळ कसं दिसतं.
पब्लिक भरपूर आहे इथे. आता रात्रीचे नऊ वाजल्यात ऑलमोस्ट, तरीही अजून उजेड, दहा वाजले तरी उजेड असेल. सो मे बी रात्री अकरा बारा नंतर लाईट चालू होईल एफेल टॉवरची. सो गाईज, काय बोलते आज ओमकार, राजू, काय वाटतं तर आज कसं आहे मौसम?
अभी मजा आ रहा है पेरिस में.
पेरिस में अभी, फ्रांस में अभी पेरिस का मजा ले रहे हैं हम लोग.
कारण की मगाशी आम्ही आलतो तेव्हा जरा पोरं नाराज होती, कारण की आलोय कुठे, असं आमचा हॉटेल आहे ह्याच्या साईडला, आसपास हॉटेलच भेटले नाही.
हाँ,
हॉटेल पण चांगलं आहे, बट काय करणार, लोकेशन जरा मजा नव्हती. सो आता जरा फिलिंग सो डॅम गुड.
फोर्टी फाय मिनिट्स आ गया येतो नाही.
लाईट्स थोडी आहे, बट आता रात्रीचे साडेनऊ वाजले तरी काय वाटत नाही की लाईक काय विषय. पब्लिक आता आम्ही वेट करतो की कधी अंधार पडतोय आणि कधी आमचं हे होतोय. सो लाईक एकदा जर अंधार पडला कम्प्लिटली तर आम्हाला लाईट शो बघायला भेटेल. सो त्याच्यासाठीच वेट करतोय. भरपूर पब्लिक आलेली आहे. इंडियन पब्लिक जरा कमी दिसली मला ॲज कम्पेअर टू भरपूर लाईक गोष्टी आहेत तिथे की मोस्टली मोस्ट कॉमन विषय असा आहे की इंडियन पब्लिक आपल्याला सर्वीकडे पाहायला भेटते, बट इथे जरा नाही दिसली. I don't know, भरपूर कमी प्रमाणात दिसली. ज्याप्रमाणे लंडनमध्ये एवढी पब्लिक आहे ना, क कुठेही पहा इंडियन पब्लिक, कुठेही पहा, तसं इथे जरा नाही वाटलं. But at the end of the day आवडलं मला लोकेशन, ते मॅटर करते. Good morning guys, welcome day two of Paris. आता निघालो इथून रूममधून बाहेरला. आमचा रूम असा होता थ्री बेडचा. सो it was good, छोटा होता बट चांगला होता. इथून तुम्हाला I don't know Eiffel Tower दिसतोय का नाही, भरपूर एकदम त्याचा टोक दिसेल बघा, बघा भरपूर लांब आहे बट फाईन. भरपूर लांब नाही बोलू शकत, ट्वेंटी मिनिट्स वॉकिंग डिस्टन्स आहे. अँड लाईक टेन मिनिट्समध्ये आम्ही कार या टॅक्सी उबर केली तर पोचून जातो आहे. बट पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला आहे इकडे. सो आता निघतो आहे आम्ही नेक्स्ट लोक. ओ राजू दादा बघा कशी मॉडेल शूट करतोय. राजू, काय वाटते कालचा दिवस कसा होता?
एक नंबर, मस्त मजा आली आयफेल टावर बघून. आता रेस्ट बाकीचे डेस्टिनेशन आपण फिरूया.
चालेल, बघ त्याच्यातून दोन तरी फिरलं पाहिजे काय,
दहा बारा डेस्टिनेशन्स आहेत, <laughs> त्याच्यातून दोन तरी झाले पाहिजे.
नाही लपडा वाजला तर फॉर थकतील ना, गाड्यामध्ये झोपतील. गरमी आहे जरा. सो
निघायचं होतं आम्हाला लवकर, आता बारा साडेबारा वाजलेले आहे.
येस येस बघू काय आता पुढे काय काय लोकेशन आहेत एक्सप्लोर करूया. आता काय राईज एक दिवस पूर्ण आहे, तर आता मी इथे एक रूम रेंट करतोय, रूम नाही सॉरी लॉकर रेंट करतोय.
लॉकर
तर एक चांगलं इथे सिस्टम आहे की लॉकर रेंट करू शकता आणि सामान जे आपलं लॉकरमध्ये ठेवू शकता फॉर ट्वेंटी फोर आवर्स, चोवीस ताससाठी.
कुठला कुठला तरी कर ना. थांब, अठरा कर.
हां कुठला अठरा कर, एट मायनस भाई राजू चुक लपडा गेलास. पासवर्ड चांगला ठेवा, राय जाऊशील परत. पासवर्ड सेट करावा लागतो. ओके ओपन होईल इथं अठरा नंबरचा.
याच्यामध्ये आपलं बॅग बिग ठेवू शकतो. गाईज, ॲक्च्युली असा लफडा झाला इथे की आमच्याकडे तिकीट नव्हता, बट फुकट दिला त्याने. आमच्याकडे तिकीट नव्हता गाईज, तर ते माणसाने आम्हाला फ्रीमध्ये गाडीत बसवलं. म्हणजे पब्लिक खूप छान आहे असं बोलतो ना. सेकंड डेला बाहेर निघालो एक्सप्लोर करायला आणि एक मस्त एक्सपिरियन्स भेटला की बसवाल्याने आम्हाला फ्रीमध्ये राईड दिली. So it was amazing. काय बोल. So guys, I got stuck in here. Let's find out where I can able to get a next bus. I think from here we had to go.
किती सांगा, ट्वेंटी फोर तिथं आहे.
तुला विचारते ना मी Pantheon directions. Excuse me. Uh, hi, hello.
Hi.
Uh, can you please guide me? I want to go here.
Musée Institut. Oh,
From where I can get the bus?
this is the other one, but I think today it's not. Uh,
Yeah, they said like you have to change from subway, I guess.
yeah, you have to take this line.
Okay. From here?
Yeah, from here. Okay, in front of you.
Okay, so okay, so do I need to get any tickets or like will Apple Pay work there?
So yes, yeah, it's work up with Apple Pay.
Thank you, I
You're
Thank you.
appreciate.
welcome.
Thank you.
So guys, like right now, आता विषय असा झाला का इथं आम्हाला लोकेशन भेटत नव्हती जायचा कुठून, तर तो बसवाला पण बोलला सबवे घे आणि आता मी इथं सबवे घ्यायला चाललोय.
हे झाटा या दोघांना काही कळलं नाही.
आता यो बोलतोय शाट्या समजला नाही, पण समजला. फ्रेंचमध्ये बाई किती समजणार आहे, समजून समजून प्रयत्न करतात पोरं समजवायचं.
पहिलाच दिवस आहे काय नाही, ह्यांना बोलतोय सबवे घ्या, सबवे घ्या, तरी बस बस करतायत.
दोन चार दोन चार शब्द लोकांना माहिती होतं. अरे तू बरोबर बोलतो, सबवे घ्या रे.
हा.
आपण कुठे पण मल्टिपल टॅप करून तिकीट देऊन जमणार नाही. It's better to wait, we have a whole day bro.
हा.
काय बोलतो?
पहिल्या लोकेशनचा आपला त्रास होणार आहे, नंतर काय आपल्याला तसं चालायचंच आहे बहुतेक.
तो काल
Hello sir. So it's like a, a beautiful day today. Amazing.
In Paris.
In Paris, गलियों में घूम रहे बंदे पेरिस के गलियों में. सो कल्चर थोडा डिफरंट आहे इथला. आपण लंडनमध्ये बघ विषय तुम्ही बघितला असेल का, प्रत्येकजण हॅलो, कोण पण असू दे बाजूशी, hello how are you, hello how are you.
हा.
इथं तुझे यसला इंडियन वाईब येते थोडीशी मला नाही की ये बाबा आचल निंग निंग
हा. नाही, इंडियन वाईब नाही बोलू शकत, कारण इंडियावाल्याला विचारलं का बाई इथे इथे जायचं लगेच.
इंड लगेच रेडी असतात सांगायला, अरे ऐसा इधर से जाने का आहे तर भाई पर
हा.
लेफ्ट मार, राईट मार, फिक्स पळाली.
ओके.
आपण सबवे कुठे आहे?
अरे सबवे समोर काय आहे का, आंडवे आहे का?
सेंट
चला ओमकार दादा, आता तिकीट घेतलं आम्ही इथून. तिकीट घेतलं की डायरेक्ट समोरची काम फिट. इथून आता माझा तिकीट टाकला, समोरून तिकीट येईल. तिकीट घेतला, चलो. One time ticket I think something अडीच पाऊंड ना. इथून निघूया. ॲक्च्युली इथे ट्रान्सपोर्टेशनसाठी टिक ते कार्ड घ्यायला लागतो, प्लास्टिकचा एक फिजिकल कार्ड येतो, <coughs> त्याला रिचार्ज मारून आम्ही कुठेही फिरू शकतो. बट आम्ही सेंट्रलला जाणार आहे डायरेक्ट, तर फिजिकल कार्डची गरज नाही, कारण की फिजिकल कार्डचं काय आहे, एक्स्ट्रा चार्जेस आहेत. Oh my god. So guys, पॅरिसच्या सेंट्रलला we are here right now. So you can see the people, they are for our safety. So guys, central पॅरिसला मी पोचलो आता. इथे तुम्ही बघू शकता, लाईक खूप जुना चर्च आहे हा इथला. अँड वातावरण पण एकदम असं वाटतं की छान, एकदम चिल आउट वातावरण आहे. आणि इथली army force maybe I don't know, कारण की क्रिटिकल लोकेशन आहे बोलू शकता, इम्पॉर्टंट लोकेशन आहे, म्हणून इथे सिक्युरिटी पण दिलेली आहे. ओ एक नंबर. इथं आपल्या इथे कसे नळ असतात, नळ. सो बेसिकली आपण इथे अशा प्रकारचे इथे नळ बघायला भेटतील. It's like एक फाउंटेन टाईप काहीतरी पॅटर्न बोलतात त्याला, याच्यामधून पाणी येतो. बट हा I think बंद आहे. पब्लिकला पण पाणी भरायचं आहे, कारण की कंटिन्यू आपण फिरतोय. असे लोकेशन इथं असे आहेत की तुम्हाला पूर्ण दिवस फिरावं लागेल, ट्रॅव्हलिंगची ट्रॅव्हलिंगची पण गरज नाही, म्हणून पब्लिक इथे सायकल प्रिफर करते. घेतली, निघली, चलो. सो पाणी जे जेवढा भेटेल भरून घ्या बॉटल्समध्ये, बॉटल कॅरी करा सोबत. नाहीतर असं तर नॉर्मली आपण पाणी घ्यायला गेलो तर तुम्हाला शंभर रुपयाच्या खाली एक पाण्याची बाटली भेटणार नाही, एक पण नाही. ओ my God guys, एक number. Oh my God, wow.
इकडे झाला.
Look at this guys, huge massive church. काय लोकेशन आहे गाईज, दिल खुश झालं जरा इथे येऊन. ट्रॅव्हल थोडा चाललो, अर्धा तास तरी चाललो आम्ही, बट प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक डिफरंट डिफरंट लोकेशन भेटले. बट फायनली बोलतो ना आपण Roman आर्किटेक्चर, हे बघा गाईज, लव it. किती मॅसिव्ह, किती मोठी बिल्डिंग आहे काय. ला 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 ला. अमेझिंग. या लोकेशनला यायचं होतं, सेंटरला तो पोचलोय. जाम भारी आहे, दिल खुश झाला पाहिजे. Next location guys, Ministry of Magic. त्याच्या बाजूलाच लोकेशन होती I think. आता याची हिस्ट्री पाहावी लागेल काय एक्झॅक्टली सीन आहे, बट भरपूर सारे हिस्टॉरिक लोकेशन आहेत. आता एंट्री मारून बघूया विषय काय आहे. I am going inside guys. Wow, oh my God, that is just beautiful. तर बघू शकता तिथे जीससला झोपवलं आहे आणि आजूबाजूला मे बी एक समोर त्याच्या हातामध्ये औषधसुद्धा आहे. लाईक सर्व चिंतित आहेत, तो प्रे करताय बघा ही पोरगी. सो it's something that हे करत आहे. Thank you. इथे तुमच्या प्रेम, तुमचे जे पण काही विश असतील ते तुम्ही यामध्ये टाकू शकता.
अमेझिंग. मनामध्ये असं येते की आपला कल्चर पण खूप जुना आहे, खूप हिस्टॉरिक आहे, तर का नाही आत्ताच्या सध्याच्या आपली जी गव्हर्मेंट आहे त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे भरपूर. मीन्स अचानक मनामध्ये आलं की ह्या लोकांनी किती छान प्रकारे यांचा कल्चर जपून ठेवला आहे, तर आपणही ठेवला पाहिजे. आणि किती डिसिप्लिन लोक आहेत, शांत. लाईक आता मी कालपासून फिरतोय, सो मला एकही असं वाटलं नाही की, स्पेशली मी सांगतोय मुंबईमधला आहे, सो टुरिस्ट लोकांसोबत खूप होतात गोष्टी. आपण असं नाही बोलू शकत की नाही होत इथे, बट होतात इथे पण. बट कुठेतरी कल्चर डिसिप्लिन पण एक मॅटर करतो. आपला कल्चर, आपण हिंदू लोक आहोत, भरपूर मॅटर करतो, आपण खूप शांत आहोत. सो खूप गोष्टी आहेत त्या मॅटर करतायत. अँड I mean काय बोलणार, पॉलिटिक्समध्ये तर आपण नाही पडू शकत, आपला संबंध नाही, बट स्टील कुठेतरी या गोष्टी आल्या पाहिजे. नेक्स्ट लोकेशनला पोचलो गाईज, थोडा नाश्ता पाणी केला जरा मधीत. अँड बघू शकता हा एक मॅसिव्ह चर्च चर्च आहे. सो बघूया आज जाऊन काय विषय पण आहे, कसं आहे. Let's go guys. One of the best church so far. Oh my god. Look at the vibration guys. Vibe इथली एकदम डिफरंट वाईब आहे. कोणती तरी अंगानायला वाटतं एक. सगळी पब्लिक उठली बघायला. आपले कसे देव शालतान तसं वाटतं कोणीतरी अंगात देव आले.
Bienvenue dans les
Wow,
Œuvres de France.
Nous sommes en train de régler la sono et c'est vraiment une joie de pouvoir euh, eh bien, vivre ce temps de prière en ce début de mois de mai tous ensemble dans le cadre de Ave Maria deux mille trente-trois, c'est superbe. Donc n'hésitez pas.
Guys, वा, काय नजारा, काय आर्किटेक्चर, काय हाईट, दिल खुश. ऑन इन डिफरंट झोन. एक नशा आहे हा पण ट्रॅव्हलिंगचा. असे असे लोकेशन एक्सप्लोर करायचा एक नशा अलग आहे. वा, चाललो भरपूर थकलो, पण अजिबात बोलतो ना की बॉडीतून एक अ, आजी पण एनर्जी परत आली. हे बघा. So guys, final location, heart of the France and on the top of the France.
Está cerca de la torre. Era un francés, español, bueno, varios. Uno de los.